कर्जत तालुक्यात रोज अपघाती घटना घडत असताना सकाळी नऊ ते साडेनऊ वाजण्याच्या सुमारास सुगवे पिंगळेवाडी येथील वळणावर टू व्हीलर व कंटेनर यांत समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. सुगवे पिंगळेवाडी पुढील वळणावर two wheeler M H four six C G C nine four two या नंबरची गाडी रोहिदास नारायण कांबडी, वय सत्तावीस, राहणार एकनाथवाडी, हा सराईवाडी येथे सासूरवाडीला गेले होते. सकाळी सुगवे येथून सलूनमधून केस कापून घरी एकनाथवाडीला जात असताना पिंगळेवाडी वळणावर न सकाळी नऊच्या दरम्यान container M H four three C K one double seven five हा कंटेनर भरधाव वेगाने कर्जतच्या दिशेने येत होता. यावेळी समोरासमोर धडक होऊन रोहिदास कांबडी रस्त्यावर पडून रस्त्याच्या बाजूला फेकला गेला. त्यांचा रक्तस्राव जास्त झाल्याने त्यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालय कशेळे येथे नेण्यात आले. टू व्हीलर गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कंटेनरला कुठेही नुकसान झालेले दिसले नाही. रोहिदास कांबडी यांची डॉक्टरांनी तपासणी केली असता त्यांची तब्येत बरी असून पायाला व हाताला जबर मार लागला आहे. तसेच एका कानातून रक्त येत असे असे डॉक्टरांनी तपासणीत सांगितले. डॉक्टरांनी तात्काळ रोहिदास कांबडी यांना पनवेल एम जी एम रुग्णालयात पाठवण्यास सांगितले. पुढील तपास कशेळे पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल लालासाहेब थोरणे, पोलीस हवालदार राहुल जाधव हे करीत आहेत. अजून कुठलाही गुन्हा दाखल करण्यात आला नसून एम जी एम दवाखान्याचा रिपोर्ट आल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात येईल असं हेड कॉन्स्टेबल लालासाहेब थोनवे यांच्याकडून सांगण्यात आले. पुढील तपास लागताच पुढील माहिती देण्यात येईल असेही त्यांनी यावेळी सांगितले.